नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री रब्बी pik vima भरण्यासाठी शेतकऱ्यांना आता मुदतवाढ देण्यात आली असून रब्बी ज्वारीसाठी आपल्याला 30 नोव्हेंबर 2024 ही शेवटची तारीख असणार आहे रब्बी pik vima भरण्यासाठी. त्याचप्रमाणे रब्बी गहू, हरभरा आणि कांदा या पिकासाठी आता 15 डिसेंबर 2024 ही शेवटची तारीख असणार आहे. आणि आता हा रब्बी pik vima भरण्यासाठी आपल्याला ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्याच पद्धतीने कोणती कोणती कागदपत्र हा रब्बी pik vima भरण्यासाठी आपल्याला लागणार आहेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर त्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या, त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आपल्याला रब्बी pik vima भरण्यासाठी आपला सर्वप्रथम सातबारा लागणार आहे, त्याच पद्धतीने आधार कार्ड लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला शेतकऱ्याचा स्वयं घोषणापत्र लागणार आहे ई पीक पेरा केल्याचं. त्याचप्रमाणे आपल्याला बँक पासबुक हे अपलोड करावं लागणार आहे. चला तर पाहूयात आता ऑनलाईन हा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती.
त्यासाठी आपल्याला गुगल क्रोमवरती यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला digitalseva.csc.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर आपल्याला CSC portal हे लॉग इन करून घ्यायचं आहे. CSC portal log in करण्यासाठी आपल्याला आपला CSCचा जो ID असेल तो ID या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्याचप्रमाणे आपला पासवर्ड एंटर करायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या कॅप्चर कोड जसाच्या तसा आपल्याला एंटर करायचा आहे आणि आपलं CSC portal हे साइन इन.
त्यानंतर डिजिटल सेवा पोर्टल हे ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी जो सर्च बॉक्स दिसत आहे त्यावरती टिक करायचा आहे आणि या ठिकाणी फसल असं आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी पहिलंच प्रधानमंत्री फसल विमा योजना यावरती आपल्याला टिक करायचं, CSC connect यावरती आपल्याला पुन्हा एकदा टिक करायचं आहे आणि पुढे जायचं. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी 3 टॅब पाहायला मिळतील, एक होम, ॲप्लिकेशन आणि डाउनलोड्स. आपल्याला ॲप्लिकेशनवरती जायचं आहे आणि त्यामधून आपल्याला आपलं राज्य हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जे आपलं राज्य असेल ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला सीझन आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे, खरीप 2024, खरीप 2024. त्यानंतर आपल्याला रब्बी 2024 याला आपल्याला टिक करायचं आहे. प्रधानमंत्री फसल बीमा योजना यावरती टिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती टिक करून आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म हा ओपन करून घ्यायचा आहे. तर ॲप्लिकेशन फॉर्म ओपन करण्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म यावरती जायचं आहे. यावरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी जो शेतकरी असेल त्या शेतकऱ्याचा IFSC code जर असेल आपल्याकडे तर आपण IFSC code टाकून सर्च करू शकता किंवा डायरेक्ट अकाउंट नंबर टाकून देखील शेतकऱ्याचे जे बँक डिटेल आहेत ते आपण या ठिकाणी टाकू शकता. तर आपल्याला या ठिकाणी IFSC code असल्यामुळे आपण IFSC code टाकतोय आणि त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती टिक केल्याच्या नंतर आपली जी ब्रांच असेल त्या ब्रांचचे डिटेल आपल्याला या ठिकाणी शो होऊन जातील. बँक कोणती आहे, डिस्ट्रिक्ट कुठला आहे, बँकेचं नाव काय आहे आणि ब्रांच कुठली आहे. त्यानंतर आपल्याला अकाउंट टाईप या ठिकाणी आपलं सेव्हिंग अकाउंट आहे की कुठलं आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. लोन अकाउंट आहे की सेव्हिंग आहे, तर आपल्याला सेव्हिंगच ठेवायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जो आपला सेव्हिंग अकाउंट नंबर असेल तो आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला जो आपला अकाउंट नंबर असेल तो या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर check bank details and continue यावरती टिक करायचं आहे आणि आपल्याला पुढील माहिती भरायची आहे. त्यानंतर आपल्याला जो शेतकरी अर्जदार असेल त्याचे डिटेल या ठिकाणी ऑटोमॅटिक शो होऊन जातील, आपण जर या अगोदर त्या शेतकऱ्याचा ऑनलाईन पीक विमा जर भरलेला असेल तर. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दाखवण्यात येते नेम ॲज पर पासबुक, जसं पासबुकावरती आपलं नाव असेल ते नाव आपल्याला या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर आधारप्रमाणे नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जो आपला आधार क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकून आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला व्हेरीफाय या बटनावरती टिक करायचं आहे. तर आपले डिटेल या ठिकाणी सक्सेसफुल व्हेरीफाय झालेले आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक देखील या ठिकाणी आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. हे नवीनच ऑप्शन यावर्षी आता ॲड झालेलं आहे. मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती टिक करायचं आहे आणि आपल्या मोबाईलवरती जो OTP आलेला असेल तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती टिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता आपला मोबाईल नंबर देखील या ठिकाणी व्हेरीफाय झालेला आहे. त्यानंतर आपण या अगोदर विमा भरलेला असल्यामुळे आपलं एज या ठिकाणी ऑटोमॅटिक आलेलं आहे, आपलं जेंडर या ठिकाणी ऑटोमॅटिकच आलेलं आहे. त्यानंतर कास्ट कॅटेगरी आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर फार्मर कॅटेगरी या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. आपलं स्वतःचं शेत असेल तर ओनर करायचं, भाडेपट्ट्यावरती केलेलं आहे करायचं आहे आणि आपलं जर सामूहिक शेत असेल तर शेअर कॉपर यावरती आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर फार्मर टाईपमध्ये आपल्याला आपल्याकडे जे शेती असेल त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर 5 एकरपर्यंत शेती असेल तर स्मॉल करायचं आहे, 5 एकरपेक्षा जास्त असेल तर मार्जिनल करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपला जो रेसिडेंटल ॲड्रेस आहे तो ॲड्रेस या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. या ठिकाणावरून स्टेट आपलं सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जे स्टेट असेल ते. त्यानंतर या ठिकाणी आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणावरून निवडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपला सब डिस्ट्रिक्ट म्हणजे आपला तालुका या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने आपला विलेज टाउन जे आपलं गाव असेल ते या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला जो पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आपल्याला नॉमिनीचे डिटेल्स या ठिकाणी द्यायचे आहे. तर नॉमिनीचे डिटेल्स हे आपल्याला टाकून घ्यायचे आहे. नॉमिनीचं एज आपल्याला या ठिकाणावरून टाकून घ्यायचं आहे आणि आपलं रिलेशन काय आहे त्या व्यक्तीसोबत जे आपण नॉमिनी टाकलेलं आहे ते आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर सन ऑफ असल्यामुळे आपण सन ऑफ करतो. त्यानंतर नॉमिनीचा जो ॲड्रेस असेल तो ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या शेतीची माहिती हे आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला जो तालुका असेल तो तालुका आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर रेव्हेन्यू सर्कल आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आपलं जे महसूल मंडळ असेल ते महसूल मंडळ आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं शेत ज्या ग्रामपंचायतच्या अंतर्गत येत असेल ते ग्रामपंचायत आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे जे आपलं गाव असेल ते गाव या ठिकाणावरून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कुठल्या पिकाचा विमा काढताय तर ते पीक या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. ऑनियन म्हणजे कांद्याचा आपण या ठिकाणावरून विमा काढू शकतो. त्यानंतर गहू, भुईमुग आणि चना याचा पीक विमा आपण या ठिकाणी काढू शकणार आहे. तर आपल्याला जो काढायचा आहे तो या ठिकाणावरून ज्या पिकाचा विमा काढायचा आहे तो आपल्याला या ठिकाणावरून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी आपली पेरणीची तारीख आहे ती या ठिकाणावरून या कॅलेंडरमधून आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने सर्वे नंबर जो आपला सातबारावरती सर्वे क्रमांक असेल तो सर्वे क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. गट नंबर, सर्वे नंबर एकच असतो. त्यानंतर आपल्याला आपला खाते क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. जो आपला खाते नंबर असेल तो आपल्याला या ठिकाणी एंटर करून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय या बटनावरती टिक करून आपल्याला आपलं शेत हे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर ज्या शेतकऱ्याच्या नावे शेती असेल त्या शेतकऱ्याचं नाव आपल्याला या ठिकाणी शो होऊन जाईल आणि एरिया जो असेल तो आपल्याला या ठिकाणी शो होऊन जाईल. तर या ठिकाणी जो गोल चेक बॉक्स दिसत आहे त्यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती टिक करून आपल्याला पुढे यायचं आहे. त्यानंतर ॲड क्रॉप या ठिकाणी आपण पाहू शकता. आपल्याला जर आणखी या शेतामध्ये दुसऱ्या पिकाचा विमा काढायचा असेल तर आपण या ठिकाणी क्षेत्र आपण डिवाइड करू शकता. तर आपल्याला एकाच पिकाचा काढायचा असल्यामुळे आपण या ठिकाणी ॲड क्रॉप वरती सिलेक्ट करतोय. त्यानंतर आपण ॲड केलेलं क्षेत्र आपल्याला या ठिकाणी दिसून जाईल.
त्यानंतर आपल्याला आपलं जे बँक पासबुक आहे ते आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. तर अपलोड करण्यासाठी अपलोड यावरती आपल्याला टिक करायचं आहे आणि आपण ज्या ठिकाणी स्कॅन करून ठेवलेलं आहे त्या ठिकाणावरून आपल्याला हे अपलोड करून घ्यायचं आहे. आणि अपलोड केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे चेकबॉक्स येईल. त्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी लँड रेकॉर्ड म्हणजेच आपला सातबारा हे आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड करण्यासाठी आपल्याला चूज फाईल यावरती टिक करायचं आहे आणि जो आपला सातबारा असेल त्या ठिकाणावरून आपल्याला चूज फाईलवरती जाऊन आपला सातबारा सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याला अपलोड करायचं आहे. याच पद्धतीने सेव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे जो आपला पीक पेरा स्वयं घोषणापत्र असेल ते देखील आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचं आहे. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर प्रिव्ह्यू यावरती टिक करून आपल्याला आपण भरलेली माहिती योग्य आहे की योग्य आहे ते एकदा पुन्हा आपल्याला या ठिकाणी तपासून घ्यायची आहे आणि सबमिट या बटनावरती टिक करून आपला पीक विमा फॉर्म हा आपल्याला सबमिट करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला 1 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. तर आपल्याला मेक पेमेंट यावरती जाऊन आपला 1 रुपयाचं पेमेंट हे करून घ्यायचं आहे. पेमेंट करण्यासाठी आपल्याला आपला जो CSCचा पासवर्ड असेल तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. व्हॅलिडेट या बटनावरती टिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या वॉलेटचा जो पिन असेल तो पिन या ठिकाणी मागितलेला आहे, तो पिन आपल्याला या ठिकाणी एकदा टाकून घ्यायचा आहे आणि पे 1 रुपीज यावरती टिक करायचं आहे. त्यानंतर आपलं पेमेंट या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे आणि त्या पीक विम्याच्या रिसिप्ट आपल्याला या ठिकाणावरून जनरेट होईल, तर ते आपल्याला प्रिंट करून घ्यायचे आहे आणि शेतकऱ्यांना हे रिसिप्ट द्यायचे आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर पीक विमा भरताना आपल्याला जर काही अडचणी येत असतील तर खाली आपल्या टेलिग्राम ग्रुपची लिंक देण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी आपण कमेंट करू शकता. लवकरच आपल्या कमेंटचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.